राज्यातील विविध भागात पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक भागात नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. दरम्यान कोल्हापुरात आज आणि सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी रविवारी पावसाचा रेड अलर्ट दिलाय. त्यामुळे सांगलीसाठी पुढील 48 तास महत्वाचे असणार आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ आहे. कृष्णा वारणा नद्यांचा संगम असलेल्या हरिपूर येथे नदी पात्राबाहेर पडल्या आहेत. दुसरीकडे कोयना आणि चांदोली धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढतोय. त्यामुळे सातत्यानं धरणातून नदीपात्रात विसर्ग वाढवला जातोय. त्यामुळे सांगली जिल्ह्यासाठी पुढील 48 तास महत्वाचे आहेत. सांगली सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फूट आहे. कोयनेत दुपारी 10,000 क्युसेक्सचा विसर्ग वाढवल्यानं व पावसाच्या इशाऱ्यानं सांगलीत पाणी पातळी शनिवारी 41 ते 42 फूट जाऊ शकते. सांगलीसाठी का पुढील 48 तास महत्वाचे हे जाणून घ्या. हवामान खात्यानं कोल्हापुरात आणि सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी आणि रविवारी रेड अलर्ट दिलाय. त्यामुळे सांगलीच्या पुराबाबत पुढील 48 तास महत्वाचे होणार आहेत. खरं कोयना धरण क्षेत्रात पाऊस मुसळधार झाला तर धरणातील विसर्ग वाढवला जाऊ शकतो आणि यामुळे 40 फुटावर असलेली कृष्णा नदीची पातळी धोकादायक पातळीकडे जाऊ शकते. यामुळे पुढील काही दिवस सांगलीसाठी महत्वाचे असणार आहे. सखल भागातील नागरिकांनी, नदीकाठच्या नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावे. नदीपात्रात कोणीही जाऊ नये यासाठी प्रशासनानं अतिदक्षतेचा इशारा दिलाय. सांगली संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता महापालिकेकडून पूर पट्ट्यात नागरिकांना स्थलांतरित होण्याचे आवाहन केलं जाते. महापालिका प्रशासनाकडून खबरदारी आणि स्थलांतराबाबत जागृती सुरू करण्यात आली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षा स्थळी स्थलांतर होण्याच्या सूचना महानगरपालिकेकडून देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान आजपासून 3 दिवस म्हणजे 4 ऑगस्टपर्यंत राज्यात जोरदार पावसाची शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. 4 ऑगस्टपर्यंत राज्यात भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे खबरदारीचा इशाऱ्याबाबत सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.